नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. इथे नोटांच्या जळीताला तोंड फुटलं माध्यमांमध्ये, त्याला तब्बल एक आठवडा गेला. पंधरा मार्च रोजी हे जळीताचं प्रकरण घडलं. मान्यवर जज साहेबांचं जे निवासस्थान आहे त्याच्या आउट हाऊसमध्ये काही पोत्यामध्ये ठेवल्या गेलेल्या या करन्सी नोट्स होत्या आणि त्याला आग लागली. त्यानंतर सगळा प्रकार जो आहे तो कसा दडपून टाकण्याचा प्रयत्न झाला त्याच्या कथा आता बाहेर यायला लागलेल्या आहेत. आणि हे सगळं त्याला तोंड कधी फुटलं, सात दिवस दाबून ठेवलेलं हे जे प्रकरण आहे ते अशा मुहूर्तावर बाहेर पडलंय की तुम्ही देखील चाट पडाल, अरेच्चा म्हणाल की सुप्रीम कोर्टाचे पाच न्यायमूर्ती हे मणिपूरला पोहोचलेले आहेत. मणिपूरमध्ये यांचं काम काय असा तुम्हाला प्रश्न पडेल. तर आपण सावकाशाने बघू, एक एक गोष्ट बघण्यासारखी आहे आणि मोदींच्या सरकारसमोर कशी आव्हानं उभी आहेत ह्याची चुणूक तुम्हाला इथे दिसून येईल. एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, मी काल जो व्हिडिओ केला, काल असेल किंवा परवा केला असेल, या जळीताच्या प्रकरणावरती मी मान्यवर न्यायमूर्ती साहेब जे आहेत त्यांच्यावरती ठपका ठेवला नाही, त्यांना संशयाचा फायदा मिळाला पाहिजे अशीच भूमिका मी जरूर घेतली. पण एकंदरीतच संशयाची सुई जी आहे ती नेमकी कुठे झुकते आहे हे एक कोडं झालेलं आहे. आता उदाहरणार्थ आपण बघू की चौदा पंधरा मार्च रोजी जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा घरामध्ये आग लागल्यानंतर अर्थातच फायर ब्रिगेडचे लोक आले. फायर ब्रिगेडच्या लोकांनी अर्थात पोलिसांना कळवलेलं असणार. त्यानंतर ते नियमानुसार हायकोर्टाचे जे मुख्य न्यायमूर्ती आहेत त्यांच्या कानावर घातलं गेलं आणि नंतर ते अर्थातच सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर पोहोचली. या सर्व लोकांनी काही ना काहीतरी प्रकरणामध्ये लक्ष, असं म्हटलं जातं की न्यायमूर्तींच्या घरामध्ये किंवा अशा प्रकारे जर का एखादा गुन्हा घडला तर त्याची ताबडतोब नोंदणी पोलीस परस्पर करत नाहीत, ते न्यायालयाच्या आदेशाची वाट बघतात आणि त्यानुसार कारवाई करतात. ठीक आहे, हरकत नाही. हा जर का नियम असेल किंवा प्रघात असेल तर पोलीस स्टेशननी तो पाळला असं आज आपण म्हणू शकतो. पण मला सांगा तुम्ही की अनेक गोष्टींवरती जे प्रश्न विचारले गेलेत आणि त्याची उत्तरं मात्र आज मिळत नाहीयेत. उदाहरणार्थ ह्या नोटा ज्या अर्धवट जळलेल्या अवस्था आणि कुठेही माध्यमामध्ये वाच्यता सुद्धा झाली नाही, म्हणजे इतकं काहीतरी मोठं जळीत कांड झालेलं आहे की चार ते पाच पोती भरून तिकडे जर का नोटा ठेवल्या गेलेल्या असतील आणि त्याच्यामध्ये आग लागली तर हे आउट हाऊस जे आहे ते नेमकं कोणाच्या ताब्यात होतं? जज साहेब म्हणतात मी कधी तिथे गेलो नाही, मान्य आहे, त्यांचे कुटुंबीय सुद्धा गेले नसतील, कोणाकडे तर किल्ली असेल का ते उघडच ठेवलेलं होतं आणि तिथे पहारा होता की नव्हता होता. तुघलक रोड सारख्या तुम्ही जर का दिल्लीच्या लोकवस्तीमध्ये फिराल तुगलक रोडच्या, तर तुम्हाला दिसेल अत्यंत उच्चभ्रू अशी सगळी लोकवस्ती आहे आणि इतकी नामवंत मंडळी तिथे राहतात. तिथे सीसीटीव्ही कॅमेराचे तर म्हणजे सलग प्रक्षेपण चालू असतं त्यांचं आणि ते नुसतं ते कॅच करत नाही तर त्याचं मॉनिटरिंग सुद्धा होत असतं. म्हणजे कोणी ना कोणीतरी त्याच्यामध्ये लक्ष घालतं की बाबा कोणी कुठे काही संशयास्पद हालचाल असेल तर पोलिसांना त्वरित कारवाई करता यावी यासाठी त्याचं मॉनिटरिंग सुद्धा होत असतं. इतकंच नाही तर न्यायमूर्ती सारख्या प्रमुख व्यक्तीच्या निवासस्थानावरती हत्यारबंद असे शिपाई सुद्धा असतात. असं काही जणांनी म्हटलंय की तिथे सीआरपीएफ असं, मला माहिती नाही सीआरपीएफ आहेत का आणखी कोणतं पोलीस दल तिकडे तैनात झालेलं असतं. तेव्हा कोणी आला बंगल्यामध्ये गेला आणि एवढी चार पाच पोतीवरून नोटा आणल्या आणि तिथे टाकल्या, त्याचं कुलूप कोणी उघडलं, ते आत कोणी ठेवलं, तिथे कोणी जातं का नाही, कोणाकडे किल्ल्या आहेत, त्याचा काही लॉक ठेवला जातो का नाही, ह्या सगळ्या गोष्टी कुठेही अजूनही अध्याहृत आहेत आणि ह्या का बाहेर येऊ शकत नाहीयेत. ही तर अगदी ज्याला मी म्हणेन की प्राथमिक माहिती आहे. या प्राथमिक माहिती सुद्धा वर्तमानपत्रांमध्ये येऊ नये ह्याची काळजी कोण घेत होतं? अनेक व्हिडिओ उपलब्ध होते. असं म्हटलं जातं की ते वेचून वेचून सगळे व्हिडिओ जे आहेत ते एकत्र गोळा करून ते नष्ट केले गेले. अनेकांकडे असणार, अर्थातच त्या बंगल्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची जी आवक असेल त्यांनी येता जाता अनेकांनी व्हिडिओ काढला असेल. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो आज. अर्धवट जळालेल्या ज्या नोटा होत्या त्या नोटा गेल्या कुठे, त्याची साफसफाई कोणी केली? आम्ही समजू शकते पेटणाऱ्या नोटा होत्या, जळत होत्या, आग विझवायची होती तुम्हाला, तर त्याच्यावर तुम्हाला कागद आहे तो त्याच्यावर पाणी टाकून सुद्धा ती आग आटोक्यात आणता आली असती. पण तो सगळा जो कचरा आहे तो उचलला गेला. कसा उचलला गेला? कोणाच्या आदेशानुसार उचलला गेला? कारण कायद्यानुसार त्याचा आधी पहिल्यांदा एक रिपोर्ट बनवावा लागतो. आगी आग जिथे लागते त्या आगीचं फोरेन्सिक एक्झामिनेशन होते. ती फोरेन्सिक एक्झामिनेशन त्याचा रिपोर्ट घेतला गेलेला आहे का? नाही घेतला गेलेला. जळीत जिथे झालं तिथे काय काय वस्तू उपलब्ध होत्या त्याचा पंचनामा करावा लागतो. तो पंचनामा झालाय का? नाही झाला. पोलिसांनी जर का त्या सगळ्या वस्तू स्वतःच्या ताब्यात घेतल्या असतील तर त्याचा रिपोर्ट तयार झालाय का? तोही नाही झाला तयार. याचाच अर्थ असा तुम्ही आणि मी गृहीत धरू शकतो की या जळीत नोटा ज्या आहेत त्या नोटा सुद्धा पोलिसांच्या ताब्यात दिल्या गेल्या नसाव्यात. दिल्या गेल्या असतील तर पोलिसांनी त्याच्यावर काय केलं हेही महत्वाचं आहे. प्रत्यक्ष न्यायमूर्ती त्यांच्या निवासस्थानामध्ये ही घटना घडते आणि कायदा पाळला जात नाही. हा एक विनोद आहे की नाही मित्रांनो? आणि मग इथेपर्यंतच प्रकरण थांबत नाही, तर ती जी काय तीन सदस्यीय समिती ठेवलेली आहे त्यांनी आता स्वतःच्या चौकशीला सुरुवात केली. त्यांचा माणूस जेव्हा तिकडे भेटीला गेला तेव्हा तो म्हणतो तिथे काही मला नोटा आम्हाला दिसल्या नाहीत. म्हणजे नोटा होत्या का नव्हत्या ह्या फक्त त्या व्हिडिओवरून आता आपण ताडायचं, कारण त्या अर्धवट जळालेल्या नोटा सुद्धा आता उपलब्ध नाहीत. आणि हा व्हिडिओ जो आहे त्याची फोरेन्सिक तपासणी न केल्यामुळे डिजिटल फोरेन्सिक तपासणी करावी लागते, त्याच्याशिवाय तो ऍडमिसिबल होईल का एव्हिडन्स म्हणून, हा सुद्धा आता पर्याय पुसून टाकण्यात आलेला आहे. तेव्हा एक प्रकारे कायद्यामधच्या कुठल्याही कचाट्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येऊ नयेत ह्याची कोणीतरी काळजी घेत होतं का, हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या मनात येतो. जर का पोलीस या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्ड नव्हते किंवा त्यांना कोणाच्या तरी आदेशावरून सांगितलं गेले तेवढंच काम करावं लागलेलं असेल, तर मग ती आदेश देणारी व्यक्ती कोण होती, मार्गदर्शन करणारी व्यक्ती कोण होती, हे तरी जनतेसमोर यायला पाहिजे, पण ते सुद्धा येत नाही. याचाच अर्थ असा की अनेकांनी, मला वाटतं पूर्व डीजीपी विक्रम सिंग यांनी एक दोन तीन चॅनेलला जी मुलाखत दिली त्यांच्या म्हणण्यानुसार कमीत कमी चार एफ आय आर नोंदवायला पाहिजे होते. म्हणजे ती मूळ सोडूनच द्या, इथे कशा आल्या नोटा, काय आल्या, कोणाकडून आल्या वगैरे सोडा, पण कमीत कमी आग लागली त्याच्याबद्दल त्याचा फोरेन्सिक रिपोर्ट का तयार केला गेला नाही. दुसरा, तिसरी गोष्ट, तिथे जे जळून खाक झालं ती पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याचा रिपोर्ट कुठे आहे, आणि तो जर का घेतला असेल तर ते डिस्पोज ऑफ कसं केलं त्याचा रिपोर्ट कुठे. अशा पद्धतीने जर का हे चार स्वतंत्र गुन्हे आता तयार झालेले आहेत असं डीजीपी विक्रम सिंग यांनी सांगितलं. ते स्वतः डीजीपी होते आणि आपल्याला त्यांची कीर्ती माहिती आहे. अत्यंत कर्तव्यदक्ष आणि चोख असे अधिकारी म्हणून ते उत्तर प्रदेशच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये प्रसिद्धी पावलेला माणूस आहे. तेव्हा ह्या सगळ्या जर का बाबी बघितल्या तर कोणीतरी कुठेतरी काहीतरी लपवतंय असं आता म्हणावं असं वाटतं, आता म्हणावं असं वाटतं. आणि मग हे सगळे जे न्यायमूर्ती हे अशा पद्धतीने सहा सात दिवस गुडूप झाल्यानंतर मग पोलिसांनी पता नाही ती तो जो काय व्हिडिओ आहे तो कोर्टाच्या ताब्यात दिला आणि मग त्यांनी स्वतःच्या वेबसाईटवरती टाकला. निदान तेवढी ट्रान्सपरन्सी दाखवलेली आहे. त्यानंतर मग चॅनेल्सचे लोक काही तिथपर्यंत गेले. मला कळत नाही की तो तिथला जो कोणी गार्ड असेल किंवा मी म्हटलं त्याप्रमाणे त्या आउटहाऊसची जबाबदारी कोणावरती होती, किल्ल्या कोणाकडे होत्या, त्यांची साक्ष नोंदवली गेली का, त्यांच्याशी कुठल्या चॅनेलनी बोलण्याचा प्रयत्न केला का, त्यांना रिस्पॉन्स काय मिळाला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अजूनही अध्याहृत आहेत.
दरम्यान माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी एक भन्नाट विधान केलं की आमचा पोलीस यंत्रणेवर विश्वास नाही, त्यांच्या तपासावर विश्वास नाही, त्यामुळे न्याय व्यवस्था जी आहे ती स्वतंत्रपणे आपला आपला चौकशी अहवाल बनवेल. न्यायमूर्ती साहेबांना सांगावं असं वाटतं की साहेब तुमचा विश्वास नाही, पण अशाच अनेक पोलीस रिपोर्टवर आधारित तुम्ही किती खटल्यांमध्ये निर्णय दिलेत हे जरा जनतेसमोर सांगितलं असतं तर बरं झालं असतं. कारण तुम्हाला पर्याय आहे हो, सामान्य जनतेला पर्याय नाहीये. पोलीस जो अहवाल देतात ना त्याच्याच बेसिसवरती त्या गुन्ह्याची सगळी तपासणी होते आणि त्याच्यावरच न्यायालय जे आहे ते आपला निकाल देत असतं. त्या ठीक आहे, आम्ही मान्य करतो की तुम्ही एका स्वतंत्र कॅटेगरी मधले अत्यंत उच्च दर्जाचे नागरिक आहात आणि कायद्यासमोर सगळे समान असले तरी देखील समानांमधला एक तुमचा क्लास वेगळा आहे, हेही आम्ही एक वेळ मान्य करतो. पण हे धक्कादायक विधान जे आहे त्या विधानाने देशातली सामान्य जनता जी आहे त्यांना प्रचंड धक्का बसलाय, ही मात्र वस्तुस्थिती आहे. त्यांचे नेमके शब्द जे आहेत ते नेमके शब्द मी तुम्हाला सध्या सांगितलेले नाहीयेत. तुम्हाला जर का ते बघायचे असतील तर त्यांचा व्हिडिओ स्वतः तुम्ही बघा, पण अशा अर्थाचं वाक्य ते बोलले ह्याचा संदर्भ इतर अनेक चॅनेलच्या निवेदनामध्ये येऊन गेलेला आहे आणि म्हणून मी चंद्रचूडांबद्दल ही टिप्पणी आता इथे करते आहे. हे सगळं जेव्हा बघतो आपण तेव्हा मी म्हटलं त्याप्रमाणे की नेमकी तपासाची दिशा चालली आहे कुठे असा तुम्हाला प्रश्न येईल. त्या त्याच्यावरती एक प्रकाश झोत टाकला तो अलाहाबाद मधल्या बार असोसिएशनचे काही मेंबर्स होते त्यांनी टाकला, कारण त्या लोकांनी आता बंड केलेला आहे, त्यांनी संप केलेला आहे. या महाशयांची बदली तुम्ही अलाहाबादमध्ये कशाला करता हा प्रश्न त्यांनी विचारलाय की इतका जर का अशा प्रकारचे आरोप असलेली व्यक्ती तुम्हाला दिल्लीत चालत नाही, मग अलाहाबादमध्ये आमच्या डोक्यावरती का त्यांना मारता, हा प्रश्न तिथल्या वकिलांनी विचारलेला आहे. आणि तो वावगा आहे असं कोण आज म्हणू शकेल. त्या त्यातल्याच एका वकिलांनी ज्ञानामध्ये भर घातली ती अशी की त्यांनी सांगितलं की ही सगळी दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. कोर्टातर्फे ज्या तीन लोकांची नेमणूक झालेली आहे ते प्रत्यक्ष मनी लॉन्डरिंग किंवा तो पैसा कसा आला, तो काळा पैसा होता का, तो अनअकाउंटेड होता का, का त्याचा रेकॉर्ड आहे, कोणी कोणाला दिला आणि तो तिथपर्यंत कसा पोचला, ह्याचा थडा छडा लावायचं काम न्याय तीन सदस्यीय समिती करत नाहीये. ते फक्त एवढंच बघतायत की या सगळ्या प्रकारामध्ये न्यायमूर्तींचा काय सहभाग होता आणि तिथे मिसकॉन्डक्ट आहे का, म्हणजे त्यांच्या हातून काही गैरवर्तन घडलंय का, ते गैरवर्तन घडलंय का इथपर्यंतच त्यांच्या चौकशीचा जो गाभा आहे आणि व्याप्ती आहे तेवढी मर्यादित ठेवली गेलेली आहे असं ह्या वकील साहेबांनी सांगितलं. आणि तसं असेल तर एक लक्षात घ्या की आज दहा दिवस उलटून गेले तरी सुद्धा मूळ गुन्हा जो घडलेला आहे म्हणजे तिथल्या त्याच्या नोटा, त्याला लावली गेलेली आग की लागली गेलेली आग जी काय असेल ते त्याची चौकशी कोणीच करत नाही आज. आणि मग ही चौकशी जी आहे ती पोलिसांच्या हातामध्ये आजपर्यंत का दिली गेलेली नाहीये याचं उत्तर आपल्या माजी सरन्यायाधीशांनी देऊन टाकलेलं आहे आपल्याला. पण तुमचा विश्वास नाही ह्याचा अर्थ पोलिसांनी पोलिसांना त्याच्यापासून आपल्याला दूर ठेवता येतं का, हा तो प्रश्न तयार झालेला आहे. सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा तुमच्या जसा मनामध्ये प्रश्न आला असेल, माझ्याही मनात प्रश्न आला, ही दिरंगाई का, हे सात आठ दिवस का लागले हे सगळं प्रकरण बाहेर यायला, याचा मी विचार करत होते. आणि तो विचार करत असताना म्हणजे एक लक्षात घ्या की गुन्हेगाराला जर का अशी एक परिस्थिती मिळाली की हा मी गुन्हा तर झालेला आहे, त्याचे पुरावे नष्ट करायचे असं जर का त्या गुन्हेगाराने ठरवलं तर त्याला पोषक परिस्थिती असेल ना तर तो फास्ट काम करतो आणि तो फटाफट फटाफट तो स्वतःवरच खुश असतो. बघा हा पुरावा नष्ट झाला, हा नष्ट झाला, हा नष्ट झाला, शोधा आता तुम्ही काय शोधायचं ते शोधा, अशा खुशीमध्ये तो असतो. तर ती खुशी जी आहे ना आणि त्याला नष्ट करायला वाव देण्यासाठी जो वेळ लागतो तो वेळ कोणीतरी शांत बसलो होतं का, हा प्रश्न माझ्या मनामध्ये होता. पण दुसरी एक बातमी वाचली आणि मला त्याहूनही जास्त मोठा धक्का बसला. दुसरी बातमी ही आहे की हा सगळा घोळ हा दिल्ली हायकोर्ट, त्यांचे जज आणि त्यांच्या घरी घडलेलं हे जे जळीत प्रकरण जे आहे ते चालू असतानाच बावीस मार्च रोजी म्हणजे सात दिवस झाले असताना सुप्रीम कोर्टाचे पाच सिटिंग जज म्हणजे विद्यमान न्यायमूर्ती मणिपूरमध्ये गेलेले आहेत. त्यांचं नेतृत्व आपले न्यायमूर्ती गवई करताना करतायत असं मी बातमी वाचली. आणि तिथे जाऊन त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या गावांमध्ये कायद्यासाठी म्हणून कॅम्प लावा, लोकांच्या काही तक्रारी असतील तर त्या ऐका, त्या कशा तडीला लावायच्या, पोलिसांकडे कसं न्यायचं, न्यायालयात दाद कशी मागायची, ह्याच्यासाठी लोकांकडे जर का कायदेशीर सल्ला मिळण्याची किंवा तो वकील मिळण्याची त्यांच्याकडे जर का सोय नसेल तर ती सोय अशा शिबिरांमधून व्हावी अशा एका हेतूनी हे पाच जण तिथे गेले होते असं त्यांनी सांगितलंय. निदान वृत्तामध्ये तसं आलेलं आहे. मला तेच आश्चर्य वाटलं की बावीस मार्चला हे पाच महाशय हे जळीत कांड त्याचा सगळा सिग्निफिकन्स जो काय दिल्लीच्या सगळ्या वर्तुळामध्ये आहे तो सगळा बाजूला ठेवून पोचले कुठे, तर मणिपूरमध्ये पोचले. मणिपूरमध्ये असं काय घडलेलं आहे? त्या मणिपूरमध्ये पंतप्रधान जात नाहीत हा धोशा तुम्ही ऐकलेला असेल, पण न्यायमूर्ती पोचलेले आहेत मात्र तिकडे. काय करणार आहेत माहिती नाही. त्यांनी या अशा सगळ्या सभा घेतल्या, आता त्यातली सुद्धा जी काही इंगितं आहेत ती बाहेर येतील, नसतील तर नाही येणार. त्यांची भेट तर होती एवढं तर निश्चित झालं. ही भेट नेमकी कशासाठी होती मित्रांनो? मणिपूरमध्ये ज्या काही घटना घडल्या त्याच्या शतपटीने विदारक आणि हिंसक घटना बंगालमध्ये घडल्या नव्हत्या का? राजस्थानात घडल्या नाहीत का युपीमध्ये घडल्या नाहीत? तिथे एकाही न्यायमूर्तीला जावंसं वाटलेलं नाहीये. इथे पाच पाच जण जाऊन पोचले. त्या मणिपूरमध्ये असं काय इंगित आहे की पाच न्यायाधीशांना तिथे जावंसं वाटलं आणि तिथे काय ते कॅम्प लावा, अमुक करा तमुक करा, हे सगळं नाटक, ते नाटक तिकडे घडतंय तोवर इथे बॉम्ब फुटला. हे बॉम्ब फुटला तो सांगत नाही. बॉम्ब म्हणजे या जळीत प्रकरणाला वाचा फुटली. म्हणजे तिथे तुम्ही जाऊन कोणाविरुद्ध हे लेक्चर देणार तुम्हाला माहिती आहे. अं, काय त्याला म्हणतात ते, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, सगळे आता तुम्हाला आणि मला तोंडपाठ झालेलं आहे सगळं. ते निशाणा लावून जे काय करत होते तेव्हा ते निशाणा तिथे लावतायत, पण खाली आपल्या त्या नोटांच्या जळीताचा बॉम्ब असा पब्लिकली फुटणार आहे ह्याची यांना कदाचित कल्पनाही नसेल, कारण सात दिवस ते दडपण्यामध्ये यांना यश मिळालेलं होतं. तेव्हा आता सगळं कसं पांघरुणाखाली ढकलायचं आणि सगळी घटना ही झाकून टाकायची, अशा वेगाने काम करत पुरावे आहेत का नाही, रिपोर्ट बनले का नाही, पोलिसांना वाव द्यायचा का नाही, या सगळ्या प्रश्नांना चाट मारून सगळं व्यवस्थित कसं कसं गुंडाळून आणलेलं होतं आणि हा घोटाळा झाला. वर्तमानपत्रांना कुणकुण लागली आणि ते तिथे पोचले आणि बोभाटा झाला. बोभाटा, बोभाटा शब्द आपण कधी वापरतो? जेव्हा काहीतरी झाकून ठेवायचं असतं आणि आपल्या इच्छेविरोधामध्ये ते लोकांना कळतं, त्याला म्हणतात बोभाटा. तर नोटांचं जळीत प्रकरण जे आहे ते लोकांपर्यंत पोचलं, ह्या ह्याला बोभाटा म्हणायचा असतो. मला आश्चर्य तेच वाटतंय की ते तिथे पोचले आणि हे हा बोभाटा इथे सुरू झाला. ह्याच्यात नेमकं नातं काय आहे हो? मला तर काही कळलं नाही. तुम्हाला कळलंय का काही? तुम्हाला कळलं असेल तर जरूर मी व्हिडिओच्या खाली ईमेल I D दिलेला आहे, त्याच्यावर ईमेल करा किंवा आज कॉमेंट सेक्शन जो आहे तो उघडा ठेवते आहे, तुमच्या कॉमेंट सुद्धा तिकडे येऊ दे.
धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. लक्षात घ्या, गेल्या काही दिवसामध्ये जाणीवपूर्वक कुठे ना कुठेतरी तुम्हाला दिसेल की हिट्स कमी होताना दिसतायत. हे जर का त्याच्यामध्ये सुधारणा आहे तर तुम्हाला लाईक केलं तर त्याच्यात सुधारणा होईल. लिंक शेअर करा, व्हिडिओ लाईक केला तर सबस्क्राईब सुद्धा करा चॅनेलला आणि सहकार्य चालू ठेवा. तर हे जे महत्वाचे मेसेजेस आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला तुमची मदत होईल. नमस्कार.